नेहमी सजग असलेलं एकमेव व्यासपीठ भारत न्यूज फोर्टी फोर, बातमी तीही बिनधास्त. पनवेल, नवी मुंबई व मुंबई परिसरातील तरुणांसाठी नोकरीच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी भाजप प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या वतीने एकोणतीस जून रोजी सकाळी दहा ते दुपारी तीन या वेळेत जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमात पाचशेहून अधिक तरुणांनी नोंदणी करून विविध पदांसाठी मुलाखती दिल्या. Biker, back office, operation staff, picker packer, field auditor, delivery executive, pharmacist, counter staff, van boy, helper अशा अनेक पदांसाठी मुलाखती घेण्यात आल्या. तरुणांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार त्यांना नोकरीच्या संधी देण्यात आल्या. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार श्री प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, नगरसेवक गणेश कडू, गणेश पाटील, अनुराधा ठोकळ, प्रीती जॉर्ज, सुरेखा मोहकर, सरस्वती काथारा आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमातून तरुणांना करिअरच्या दिशा मिळवून देण्यासाठी प्रीतम जनार्दन म्हात्रे यांनी घेतलेल्या पुढाकाराचे सर्वत्र कौतुक होत आहे. उपस्थित तरुणांनी त्यांच्या या उपक्रमाबद्दल आभारही व्यक्त केले. भारत न्यूज फोर्टी फोरसाठी भूषण साळुंखे, पनवेल.
अ, आपण पाहू शकता, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज अ, महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं झपाट्याने होत आहेत. अ, ती होत असतानाच आज अ, विकासाच्या बरोबरच नवीन नवीन उद्योगधंदे आज पनवेल विभागामध्ये येत आहेत. तर अ, हे उद्योगधंदे येत असताना इथल्या स्थानिकांना काम मिळाले पाहिजे. तर या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी D T D C courier असेल किंवा बिग बास्केट असेल, अशा ज्या कंपन्या आहेत ह्यांना अगदी बायकर्सपासून, ग्राउंड स्टाफपासून, मग त्याच्यामध्ये स्कॅनरची मुलं असतील किंवा डिलिव्हरी बॉय असतील किंवा त्यांच्या पिकअप व्हॅनवरती ड्रायव्हर्स लागणार असतील, बॅक ऑफिसला मुलं लागणार असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स असतात, जे पनवेलपासून नवी मुंबई, कुर्ला, परेल या पट्ट्यामध्ये जे आहेत, तर अ, या ठिकाणी जवळजवळ पाचशे प्लस मुलांची रिक्वायरमेंट होती. त्यानुसार आज आम्ही आपल्या परिसरामध्ये जेवढे तरुण आहेत या तरुणांना आवाहन केलेलं आहे की आज प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने आपण हा कार्यक्रम घेत आहोत. या ठिकाणी आज प्राथमिक लेवलला आज आपण तरुणांना इथे इंटरव्ह्यूज घेणार आहोत. या इंटरव्ह्यूमध्ये आपण त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या शिक्षणानुसार, ते जिथे राहतात त्यांच्या घरानुसार, त्यांच्या जवळ जो कुठला आउटलेट असेल त्या आउटलेटला त्यांना इंटरव्ह्यूसाठी सेकंड ह्याच्यामध्ये आपण पाठवणार, जेणेकरून तिथे गेल्यानंतर त्याला ज्या प्रकारचं अ, शिक्षण त्यांनी घेतलंय त्याला तिथे तो जॉब मिळेल. आणि जर का त्याला तो जॉब तिथे समजा सुटेबल नसेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत. आपण ताबडतोब त्याला त्याच दिवशी दुसरीकडे पाठवण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आज या शिबिरामध्ये जेवढी विद्यार्थी आज आपल्याकडे येतील त्याच्यापैकी हंड्रेड पर्सेंट मुलांना आम्ही रोजगार देऊ शकतो. अशा प्रकारचं नियोजन आज आम्ही आमदार आमचे श्री प्रशांतजी ठाकूर प्रशांतदादा आणि आमचे विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे.
एक महत्वाचा विषय आहे की या नोकरीसोबतच पनवेलमध्ये जो विमानतळ होत आहे त्या ठिकाणी पनवेलचे स्थानिक असतील, भूमिपुत्र असतील, त्यांच्या नोकरीसाठी काय भूमिका, आगामी भूमिका काय असणार आहे?
या संदर्भात आपण आता पाहू शकता की गेल्या आठवड्यामध्येच उलवे येथे स्थानिकांच्यासाठी म्हणजे सर्वप्रथम आज नवी मुंबई आपलं जे दिबा पाटील साहेबांच्या नावाने एअरपोर्ट बनत आहे, तर या ठिकाणी ज्या सत्तावीस गावाची जी जमिनी गेलेली आहे तर या गावातील जे तरुण आहेत सर्वात प्रथम या ठिकाणी ह्या तरुणांना प्राधान्य असेल. त्यांच्यासाठी त्यांना तिथे अगदी ग्राउंड स्टाफपासून ते सर्व प्रकारचे हे ग्राउंड स्टाफपासून ते त्यांच्या गुणवत्तेनुसार जे जॉब आपण देऊ शकतो, तर आपण नुसती जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे हे न सांगता त्यांना कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण लागणार आहे यासाठी आपण गेल्या आठवड्यामध्ये बी व्ही जी कंपनी किंवा इतर ज्या कंपन्या आहेत यांना आपण तिथे निमंत्रित केलं होतं. त्या त्यांच्या माध्यमातून आपण तिथे भविष्यामध्ये ट्रेनिंग कॅम्प आयोजित करणार आहोत, जेणेकरून आमचा तिथला जो तरुण आहे हा नुसता एअरपोर्टसाठी जॉब पाहिजे म्हणून न सांगता आम्ही एअरपोर्टच्या जॉबसाठी ट्रेनिंग घेतलेले, आमच्या जो सर्टिफिकेट आहे म्हणून आम्हाला नोकरी हवी आहे हा हक्काने सांगू शकेल. त्यासाठी आम्ही मुलांना तयार करण्याची आतापासून सुरुवात केलेली आहे, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये सत्तावीस गावांच्या सोबतच इतरही जे आमचे शहरी भाग आहे इकडची मुलं सुद्धा त्यांच्यानंतर तिथे आपण पाठवू शकतो.
प्रीतम म्हात्रे असतील किंवा त्यांची पा- पा- भारतीय जनता पार्टी असेल, यांच्यातून विविध विविध उपक्रम राबवले जातात. भविष्यात कशा प्रकारची वाटचाल असेल?
आज आपण पाहू शकता आज आम्ही या ठिकाणी काम करताना तरुणांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो. यासोबतच तरुणांना स्किल डेव्हलपमेंटच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यामध्ये नुसतं एअरपोर्टच नाही तर आपल्याकडे जे एन पी टी आहे किंवा अदानी पोर्ट किंवा अजून नवीन नवीन पोर्ट येत आहेत, तर या पोर्टमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स येणार आहेत तर त्याच्यासाठी ते तांत्रिकदृष्ट्या सक्षम व्हावे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यामध्ये वेगवेगळ्या योजना आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आणि विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून केलेल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा भारत न्यूज फोर्टी फोर, सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.